कराडमधील कुटुंब परगावी गेलेले असताना चोरट्यांनी बंद फ्लॅट फोडून सुमारे 5 लाखाचे 7 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. कोयना वसाहत, तालुका कराड येथील दत्त अपार्टमेंटमध्ये घडलेली ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. याबाबत विलास अप्पा दंडवते यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोयना वसाहत येथील दत्त अपार्टमेंटमध्ये विलास दंडवते हे पत्नी व मुलांसमवेत वास्तव्यास आहेत. त्यांचा मुलगा पुणे येथील एका कंपनीत नोकरीला असून 11 मे रोजी विलास दंडवते हे मुलगा आणि पत्नीसोबत पुण्यास गेले होते. त्यानंतर 16 मे रोजी विलास दंडवते हे एकटेच कोयना वसाहत येथील फ्लॅटमध्ये आले. काही वेळ फ्लॅटमध्ये थांबून ते पुन्हा फ्लॅटला कडी कुलूप लावून पुण्याला गेले. तेथून मंगळवारी ते सोलापूरला व मध्यरात्री सोलापूरवरून परत कोयना वसाहत येथे आले. मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास ते फ्लॅटमध्ये पोहोचले असताना लोखंडी सेफ्टी दरवाजाचा कोयंडा व कुलूप त्यांना तुटलेले दिसते. तसेच मुख्य दरवाजाचा कोयंडाही तोडण्यास आला होता. विलास दंडवते यांनी तातडीने घरात जाऊन पाहिले असता बेडरूममधील कपाटात असलेले साहित्य विस्कटलेले होते. तसेच कपाटाचा ड्रॉवर उघडा होता. त्यामध्ये असणारी चांदीची भांडी, चांदीचा करंडा, चांदीची गणपतीची मूर्ती तसेच चांदीची नाणी व रोकड चोरीस गेल्याचे त्यांना दिसले. त्यानंतर त्यांनी मुलाच्या बेडरूममध्ये जाऊन पाहिले असता तेथील कपाटातील सोन्याचे दागिनेही चोरीस गेल्यास त्यांना दिसून आले. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर कराड शहर पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. याबाबत विलास दंडवते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञातांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. TheBestThink team Karad. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू 860077123 आणि 9527629625.